हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे 27 मे आणि आज आहे माझा SSCचा रिझल्ट, म्हणजे माझा 10वीचा जो मी बोर्ड एक्झाम दिली, सो त्याचा आज माझा रिझल्ट आहे आणि 1 वाजता रिझल्ट आहे. आणि आता वाजले 12 वाजले, एकदम करेक्ट 12 वाजले. म्हणजे आता 1 तास बाकी आहे साईडला चालू व्हायला आणि आताशी 12 वाजलेत. मला भीती तर वाटते, पण आता बघू काय रिझल्ट येईल तो. आणि एकचा रिझल्ट आहे, 27 मेलाच सांगितलं. पहिलं खूप बातम्यांमध्ये वगैरे काय काय येत होतं की 30 मे, कधी 27 मे, पण एकदा झाले 2-3 दिवस मला बातमी कळाली 27 मेला रिझल्ट आहे, म्हणजे आज आहे रिझल्ट आणि 1 वाजता. आणि साईट्स वगैरे तुम्हाला नॉर्मल ह्याच्यावरती मिळून जातात. न्यूजमध्ये वगैरे पण साईट्स सांगितल्या, त्यातली एक साईट घेतली, आता ती 1 वाजता ओपन होणार, त्यावर टायमिंग 1 तास अजून दिलंय, म्हणजे अजून 1 तास मला वेट करायचं. आणि आताशी 12च वाजले, तर 12 वाजले, आता 1 तास आपण वेट करूया, काय रिझल्ट येतोय तो आपण बघूया. आता मी नाश्ता करून घेतो, 12 वाजले, कारण देवपूजा वगैरे झाली आजची, काल संकष्टी होती आणि आजची आता देवपूजा वगैरे माझं सगळं झालं. मग आता काहीतरी नाश्ता करून घेतो, कारण 12च्या आत देवपूजा झालेली बरी. तर आता मी नाश्ता वगैरे काहीतरी करून घेतो. थोडी भीती वाटते की 1 वाज म्हणजे जसं जसं काटा पुढे जाणार आहे तसं तसं माझी भीती थोडीफार वाढणार आहे. तर आता ते पुढे जाईल, 1 वाजेल, मग तुमच्या आता मी आता माझ्या फोनने कसं शूट होणार ना, तेव्हा ती एक मेमोरीज असणार, ती शूट होणार. तर रिझल्ट मनविताच्या फोनमध्ये बघितला जाईल, रिझल्ट मनूच्या फोनमध्ये होईल, म्हणजे माझ्या फोनने मी शूट घेणार आहे. तर कसं एक मेमोरीज राहील ना आपली, की माझा 10 आणि YouTubeवरती अपलोड केलेले व्हिडिओ मेमोरेबलच राहते, एकदम चांगलं राहतं आणि ती व्हिडिओ राहते चांगली. पण जे शूट केलं असतं एडिट करून आपण अपलोड करतो. तर मी किती वर्षांनी सुद्धा बघितलं की हा हे माझं SSCचा रिझल्ट होता वगैरे, काय काय म्हणजे माझ्या रिॲक्शन्स. तर म्हणून मनूच्या फोनमध्ये आम्ही रिझल्ट बघणार आहे आणि माझ्या फोनने शूट होणार आहे, नाहीतर मी माझ्याच फोनमध्ये बघितला असता रिझल्ट काय होतं तेव्हा पण, कारण माझा उत्सुकता अशी असणार आहे की माझ्याच फोनमध्ये मी पटकन बघून होईल आणि रिॲक्शन शूट करणं राहील बाजूला, असं पण कधीतरी होऊन जातं. कारण असं होतंय कधीतरी, बाकीच्या जी मला आवडती गोष्ट असेल त्या ब्लॉग्समध्ये वगैरे तसं होतो प्रॉब्लेम. पण आता होईल, बघू आता काय होतंय. 1 वाजले, आता 12:05 झालेच आहेत, आताशी 12:05 झाले.
आता मी नाश्ता करून घेतो चांगला आणि मग तुमच्याशी भेटतो. आता नाश्ता घेतो. चहा करतोय, गरम दूध आहे ऑलरेडी. चाय चपाती खाणार आहे मी आता पण. आम्ही मध्ये मध्ये चेंज करतो, पण काल बस मम्मीला सांगितलं की चाय चपाती पाहिजे, पण मम्मीने चाय चपाती बनवली. आणि मम्मी आमची हे बघ, काल संकष्टी होती, मोदक पण आहेत. आणि मम्मी आमची अशी घी लावून ठेवते चपात्या, म्हणजे आम्ही घीच्या चपात्या मग खातो. आणि हे मोदक, सॉरी गॅस फास्टच राहिला माझ्याकडनं. आता ह्यांचे तुकडे करायचे आहेत मला चपात्यांचे, आणि मग ते मला चायमध्ये डुबकून, मी असं बाउलमध्येच घेतो जेणेकरून मला तसंच आवडतंय सध्या. मी लहान होतो ना तेव्हा पण मम्मी मला अशीच बाउलमध्ये, म्हणजे ना चाय चपाती आम्ही पटापटा खायचो नाही ना, मग मम्मी बाउलमध्ये असं ना भिजवून अशा चपात्या द्यायची, मग ते आम्ही खायचो. आणि ती अजूनही सवय तशीच आहे आणि ती काय मला वाटत नाही जाईल चाय चपाती तशी खायची, कारण काय काय लोक गोल गोल करून खातात. पण आता मम्मी असे तूप लावून ठेवते ना चपात्या, मग त्या अशाच खायला होतात. मी त्यात घालून असे डुबकळून खातो त्यामध्ये, जेणेकरून मला तसं आवडतं. तुम्ही आता तुमच्या ह्याच्यानुसार आहे की तुम्ही कसे खाता ते. आता मी चहा ओतून घेतो, एक सेकंड. मग बाकीचा आता तुम्ही बोलाल चहा जास्त होतो, चहा जास्त होतो असा, तर हे लहानपणापासून सुरू आहे, अजून तरी मला काही झालेलं नाही चहा जास्त असल्यामुळे. ओके, तर घाबरण्याची काही चिंता नाही, कारण आपले स्वामी आहेत. तर चपाती मोडून घेतो, का एका हाताने काय मला चपाती मोडता येणार नाही. घातली भिजत आता. आता थोड्या वेळाने मस्त चहा चपाती आपण खायची. हे याच्यावरती असं टाकून ठेवलंय कारण हे खराब होतं, म्हणून एवढा स्पेस <laughs> ठेवलाय. बस आता मी चाय चपाती खातो. तर रिझल्टची लिंक ओपन व्हायला फक्त 7 मिनिटं बाकी आहेत आणि मला खूप भीती वाटते. आणि आता एक करेक्ट टाईम झाला, 52 झाले. 7 मिनिटं लिंकवर दाखवत आहे बघा. एक सेकंड तुम्हाला मी दाखवतो. SSC online result for 2024. 7 मिनिटं बाकी आहेत अजून. मला खूप भीती. मनिताच्या फोनमध्ये आज मी रिझल्ट बघणार, कारण माझा फोन शूटला आहे ना. तर 7 मिनिटं बाकी आहेत आणि मला खूप भीती वाटते, खूप असं हे वाटतंय, असं कधी म्हणजे ही 7 मिनिटं कधी जाणार आहेत असं होतंय मला. स्वामी होईल होईल, खूप भीती तर वाटते. मम्मी पण अजून कामावरनं आली नाही, घरी आम्ही दोघंच आहे. ही बघा ही मनविता. अरे झालं की नाही तुझं?
हो, झालं झालं.
म्हणून आता फक्त 6च मिनिटं बाकी आहेत, 6 मिनिटं.
आलीच मी.
जसे जसे सेकंड पुढे जातात मलाच भीती वाटते. का कोणास ठाऊक.
नेत्रा दिदीने पण माझं हॉल तिकीट वगैरे मागून घेतलंय. ती पण बघणार आहे माझा तिकडे रिझल्ट आणि मी माझा रिझल्ट इथे बघणार आहे. अशी भीती वाटल्यासारखं होत आहे. ते तर प्रत्येकाचंच होईल जसं जसं टाईम पुढे जाईल. 6 मिनटं, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0 आणि आता 5. म्हणजे अजून 5 मिनटं थांबायचं आहे, 5 मिनटं वेट करायचं आहे अजून. सॉरी, आजूबाजूचा आवाज सगळं हे झालं असेल, मी मोड ऑफ ठेवला, चुकून विसरलो. तर रिझल्टची लिंक ओपन व्हायला फक्त उरलेत, अरे यार, 5 मिनटं उरलेत, फक्त 5 मिनटं. आणि ते पण आता सेकंड कमीच उरलेत. हे काय, 5 मिनटं उरलेत. मला खूप अशी भीती वाटते की काय होईल. MKCLची लिंक आहे, SSC online result on 2024. तर ते आहे link. Keep watch this site. आणि त्याला अजून 5 मिनटं बाकी आहेत ओपन व्हायला. तर 5 मिनटं आपण वेट करूया. हो, 4 मिनटं, <laughs> 4 मिनटं बाकी आहेत. मनिता, thank you. <laughs> मलाच खूप भीती वाटते यार, काय होईल का कशी हो. आणि प्रत्येकालाच होत असेल ना, आता जे SSCचे रिझल्टची वाट बघतायत त्यांना प्रत्येकालाच होत असेल. पहिला 12वीचा झाला HSC, माझा SSC. काय हॉल तिकीट दाखव माझं इथे.
तुझा नंबर, सीट सीट नंबर हे पाठांतर करत होते.
हॉल तिकीट दाखव माझं इथे. 4 4 4 4 4 मिनिटं. हे आहे माझं हॉल तिकीट. ई तुम्हाला बघायचं असेल, this is my hall ticket. मी आधी पण दाखवलंय, जेव्हा माझी परीक्षा चालू होती ना बोर्डाची, तेव्हा पण मी दाखवलंय माझं हॉल तिकीट कितीदा. आता उरले किती मिनटं? 4च मिनिटं उरलेली आहेत आता आपण. म्हणू काय वाटतं तुला, म्हणजे असं माझ्या अभ्यासावर ना, बोर्डाचा जेव्हा मी अभ्यास असं करायचो त्याच्यावरनं काय वाटतं? हा, पहिला पिऊन घे, पिऊन घे.
ठीक आहे, होशील पास. एवढं रात्र रात्रभर म्हणजे ठीक आहे, चांगले पर्सेंटेज पडतील.
पास.
आता आपल्याला कळेल 4 मिनिटामध्ये किती.
अरे, 4 कुठं, 3 मिनिटं, 3 मिनिटं, 3 मिनिटं.
भीती वाटते त्यापेक्षा मला.
माझं माझं काय झालंय माहितीये, असं एकदम उत्सुक जसं म्हणतात ना, उत्सुकता, हा तेवढं एकदम असं हे झालंय. म्हणजे एक ठिकाणी असं एक माझं ते आपले दोन मनं असतात ना, ते वेगळं झालं विषय. म्हणजे एक साईडला खूप भीती वाटते आणि एक साईडला खूप असं एक्साइटमेंट आहे.
रिलॅक्समेंट पण वाटते,
हा तसं. अरे यार, हिचा फोन. हे लॉक खोल का. किती मिनिट्स बाकी आहेत? 2 मिनिटं आली की साईड ओपन आहेच आपली. काय नंबर बघा, बघून नीट टाईप कर.
हो, पाठांतरच झालंय माझं.
का मला भीती वाटते. स्वामी, हे माझं देवघर. मी बरोबर देवघराच्या खालती बसलोय आता. ती माझं वरती देवघर आणि इथे खालती बसलोय मी पप्पाची उशी घेऊन.
अरे ते दिसलंच नव्हतं.
मग आजचं स्वामींचं दर्शन देऊया. स्वामी, हे माझी देवपूजा झाली मग अशी नाश्त्याच्या आधी तुम्हाला दाखवलं. स्वामी, काय नाही, जे जे कुछ भी मेहनत किया है उसका फल मिलने वाला है अभी, और कुछ नहीं. मला खूप भीती वाटते. लाईट लावते. काय काय काय, किती मिनिट्स बाकी आहेत?
दोन आता.
हा.
एक.
टिंग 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 टिंग. आपण काउंट करूया हा नंबर.
हा लास्ट.
लास्टच्या 1 मिनिट्स आले. म्हणजे एक बघा ना, एका साईडला माझं इतकं म्हणजे आनंदी मन आहे आणि एका साईडला माझं इतकं घाबरतं मन आहे. म्हणजे दोन्ही मन एकत्र आले is equal to काय बनणार?
काय काय, एका बाजूला तुझं
एक मिनिट. असं आनंदी मन आहे, म्हणजे एक्साइटमेंट म्हणतो ना आपण, तसं खूप एक्सायटेड आहे मी आणि एका साईडला असं खूप मला भीती अशी वाटते. म्हणजे ते प्रत्येकाला होणारच, SSCचा रिझल्ट आहे.
आनंद अनंत
आनंद होतो.
आनंद भू म्हणजे भीती प्लस आनंद.
हा, ते कंबाईन कंबाईन नावं बनवतात ना, तो प्रकार तिने केला.
भीती. एक मिनिट, 1.5 मिनिट, 1.5 मिनिट.
मम्मी, जरा इथे ये यार, आपल्या सगळ्यांना दिसू दे, आपल्या फॅमिली इथे. सरक.
हो, दिसणार, मी असं करेन ना. Pause करू नको.
वन.
लांब लांब बसत होती.
थोबडा, चेहरा बोलो, एवढ्या मोठी मुलगी असून थोबडा.
अरे, तुला माहितीये का, हे असं काय नसते शब्द.
बापरे बापरे बापरे, 30 30 सेकंड, 30 सेकंड, 29, मलाच खूप भीती वाटते.
मी तर तिथे दोन्ही बोटांचे क्रॉस करून बसली.
स्वामी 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 स्वामी. हे माझं हॉल तिकीट नंबर नाही तुम्हाला मी दाखवू शकत असा इझिली. अरे, दरवाजा का बंद करते?
किंचाळलं तर.
<laughs> स्वामी.
10 सेकंद.
5, 4, 3, 2, 1.
म्हणजे वेबसाईट ऑन होईल.
हा, साईड ओपन. एक वाजला का? हा, वाजला वाजला, एक वाजला.
बट ह्याच्यावरती
पण साईड घालून बघ, परत ओपन होते का?
Yes, seat number बोल, सीट नंबर बोल.
टाक तरी.
आलं ना.
किती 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 पर्सेंट किती? दाखव दाखव दाखव. 66. स्वामी.
I can't believe.
66. Swami Swami.
नमस्कार. तर जसं की आता तुम्ही बघितलं की माझा रिझल्ट मी आता तुम्हाला दाखवला, म्हणजे SSC result होता, म्हणजे माझी बोर्डाची 10वीची परीक्षेचा रिझल्ट आता तुमच्याला मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवला सुद्धा. जसा रिझल्ट आला तसा स्क्रीनशॉट काढला आणि मी ब्लॉग मध्ये तुम्हाला दिलाय. आणि आमच्या मनीताची रिॲक्शन तुम्ही बघितली असेल की ती कशी होती, म्हणजे माझ्यापेक्षा ती एक्सायटेड होती माझ्या रिझल्टसाठी आणि ती इतकी खुश झाली, इतकी म्हणजे मी पण एवढा खुश नाही झालो. तिला म्हणजे असं पटकन एवढे इतका आनंद झाला ना तिला, अक्षरशः तिची रिॲक्शन तुम्ही मगाशी बघितली असेल, तिला इतका आनंद झाला जेवढा मला नाही झाला तेवढा तिला झाला. तर मला पडले पर्सेंटेज 66.40. तर तरी माझ्या फॅमिलीच्या ना त्यांना बरोबर आहेत, माझ्या पण साठी बरोबर आहेत. तर मग मी काय बोलशील याच्या पर्सेंटेज बद्दल वगैरे?
खूप छान पडले, तरी पण तो मला घरात हेल्प करतो, कामासाठी मदत करतो, यूट्यूबवर छोटे छोटे ब्लॉग बनवतो, अभ्यास रात्रीचा 2 वाजेपर्यंत करायचा.
2 वाजेपर्यंत याचा म्हणजे कसं रात्रीची कशी शांतता असायची ना, म्हणून ती 2 वाजेपर्यंत.
मला
म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी जास्त अभ्यास करायचो वगैरे, पण रात्रीची मला माझा एक ना की बाकीच्या आवाजामध्ये मला कॉन्सन्ट्रेट अजिबात होत नाही, मला शांतता जास्त लागते. मग शांततेत माझा अभ्यास खूप चांगला म्हणजे चांगला व्हायचा. मग मी आतमध्ये जाऊन तेवढा टाइम मध्ये, कारण हे लोक सगळे 12ला झोपायचे, मग मी 12 सव्वा 12ला अभ्यासाला बसायचो, कारण तो खूप शांतता असायची. आणि सकाळी उठून करणं तर तेवढा माझा झोप पण इम्पॉर्टंट असते, तेवढ्या तासाची आपली झोप झाली पाहिजे. तर म्हणून मी 2 वाजेपर्यंत अभ्यास करायचो बस. आता तू.
हो, आणि त्याचं एक आहे की काय काय तो बरोबर असला ना तरी पेपरमध्ये पहिले पेपर चेक करायला जायचे, तर तो चुकीचा पण लिहायचा.
<laughs>
हा, म्हणजे आपले स्कूल मधले असतात.
म्हणून मला त्याची अशी भीती वाटायची की हा काय लिहितो काय नाही, किती आणतो, निदान 60% तरी आणू दे असं म्हटलं वाटायचं. पण त्यांनी 60च्या वरती टक्के आणले तेव्हा मी खूप खुश आहे.
आणि माझे पप्पा पण इथे नाहीयेत, पप्पा आता बाहेर गावी आहेत, ओडिसाला आहेत. तर त्यांना पण तिथे खूप आनंद झाला असेल, म्हणजे असेल म्हणजे झाला, त्यांना मी फोन केला होता. तर 66.40. आता मनीता तू काय बोलशील? <laughs> आपली रिॲक्शनच एवढी चांगली गेली होती.
हा, मी तर ह्याचे मार्क बघून पहिला वेडीच झाली. मला खरंच वाटत नव्हतं. मी त्याला बोलते, I can't believe तुला एवढे मार्क पडू शकतात. कारण त्याचं कसं आहे माहितीये का, तो तेवढ्यापुरती म्हणजे तो लक्षात ठेवतो. म्हणजे तो मला असं ओरल द्यायचा किंवा हे घे बा संस्कृतचं घे, ते त्यांची नावं वगैरे असतात, चित्र वस्तू वगैरे, तो तेवढ्यापुरती मला बरोबर बोलून दाखवेल. पण त्याची मम्मीनी जसं सांगितलं तसं त्याची ती खूप घाणेरडी सवय होती, तो पाठांतर बरोबर करून जातो, सगळं बरोबर करतो.
काही काही चुकीचा लिहितो.
हा, पण तिथे पेपर मध्ये जाऊन ते चुकीचं लिहितो. आणि हे आम्हाला कशावरून समजलं, याच्या शाळेचे आता म्हणजे 10वीच्या आधीचे जे परीक्षा झाले, 7वी 8वी काही असू दे, त्या ओपन डेच्या वेळी आम्हाला समजायचं.
ओपन डे पेपर.
मी म्हटलं मितेशला, म्हणजे आम्ही कधीतरी गेलो, म्हणजे ओपन डेला गेलो तर, की अरे बाबा हे तुझं मी घेतलेलं तुम्हाला बरोबर सांगितलं तरी तू इथे का चुकीचं लिहिलं.
आणि संस्कृतमध्ये एक सेकंड, संस्कृतमध्ये एक गोष्ट होईल की साधा काना आणि मात्रा आपला चुकला, साधा आपण विसर्ग दिला नाही, विसर्ग म्हणजे छोटासा डॉट जरी दिला नाही ना तरी आपला एक किंवा अर्धा मार्क कापला जातो.
त्यावरून आम्हाला त्याची सवय म्हणजे समजली.
तरी मला संस्कृतमध्ये किती आहेत? 55.
येस.
तरी मला संस्कृतमध्ये 55 आहेत. तरी नॉर्मली जनरल म्हणजे 80 मार्काचा जेव्हा पेपर असायचे तेव्हा मला 40+ असायचे संस्कृतमध्ये. अगदी तसे आता बोर्डाला पण तसेच आहेत, 40+च असावे.
हो.
मग आता काय बोला, <laughs>
जाऊ दे, चांगला पास झाला.
शब्द नाहीये आमच्याकडे. खर तर आम्हाला विश्वासच नाही,
आता एक्सेप्ट करावं लागेल, तेवढं एवढं चांगलं.
तेवढं तर करावंच लागणार आहे, आता काही ऑप्शनच नाहीये.
मग
आणि आता तुला पुढच्या शिक्षणासाठी खूप खूप
हा, पुढच्या
thank you, thank you.
शुभेच्छा.
वाटचालीसाठी.
आणि आता आम्ही तुझं तोंड गोड करतोय.
<laughs> आम्ही पहिलं मी आणून स्वामींकडे मन्विताने पहिली साखर
एक मिनिट.
हो, ऍक्च्युली मी साखरच ठेवलेली आहे स्वामींकडे.
ठेवली. Thank you. मी पण तुला भरवतो. जास्त गोड नको, मी शुगरच्या बॉर्डरला आहे.
<laughs> खूप खाल्ली.
आणि सकाळी मन्विताने पहिलं स्वामींकडे साखर ठेवली आणि त्याच्यानंतर नंतर मग आम्ही मिठाई आणि ती स्वामींना जातो.
साखर ठेवली.
संध्याकाळी मी मठात जाणार आहे नक्की, मग तेव्हा तुमच्यासोबत पण बघू, मला वेळ मिळाला तर नक्की शेअर करेल. तर हे लोक लालबागला जाणार आहेत, लाडू सम्राटला मिठाई आणायला, सगळ्यांना वाटायला,
पेढे.
पेढे.
पेढे आणणार आहेत, सॉरी.
मम्मी मागून मध्ये पेढे.
तर ते लोक जाणार आहेत आणि मला जायचंय रुद्रयंत्राची स्थापना करायला. आमच्या इथे एक ताई आहे शेजारी, तिची काल मी विष्णू लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करून दिली. त्यांना मी केलेली सेवा खूप आवडते म्हणून त्यांनी माझ्याकडून सेवा करून घेतली आणि भगवान विष्णूंनीच माझ्याकडून सेवा करून घेतली असं मला वाटतं. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनी माझ्याकडनं सेवा करून घेतली आणि मला खूप चांगलं म्हणजे एक भाग्य असेल की ती मला सेवा करता आली.
हो.
सो आता काय बोलशील पर्सेंटेज बद्दल? झालं आता.
पर्सेंटेज बद्दल अजून काहीच नाही बोलू शकत मी.
चला, बस झालं.
पण त्यांच्या ह्याच्या पूजाबद्दल बोलायला गेलं तर ठीक आहे, खूप चांगली पूजा करतो हा. म्हणजे आमच्या आताच्या घरातल्यापेक्षा जास्त आम्ही एवढं पूजाचं हे एवढं करत नाही, तोच करत असतो.
घरात पण करतो.
सकाळी देवबत्ती लावणं, संध्याकाळी करणं, मध्ये मधल्या मधल्या पूजा असतील ते करणं, हे गुरुवारचं करणं, सगळं ब्लॉग वगैरे आणि शूटिंग सुद्धा तो स्वतःच करतो, शूट करतो, ट्रायपॉड्स वगैरे कुठे काय त्याला ऍडजस्ट करायचे असेल ते तो करणार.
ब्लॉक ब्लॉक ब्लॉक.
आणि तुम्हाला एवढ्या रेसिपी येतात मध्ये मध्ये, ते पण त्याला आता असं बोलू नये पण उगल्या आल्यासारखं तो कधी कधी म्हणजे ना त्याला काय होतं म्हणजे असं फटकन हे मला हे करायचंय, तो लगेच उठणार, ते पहिला किचन मध्ये पाहिलं ते रेसिपी शूट करायला. म्हणजे कधी कधी जास्तीत जास्त कधी करतो संध्याकाळच्या वेळेस.
अगं
आम्ही आमचं सगळं काम झालेलं, हा आमचं काम झालेलं असणार, आम्ही मस्त इथे असं म्हणजे जरा गारवा म्हणून लाईट बीट काढून पंखा लावून मस्त आम्ही टीव्ही बघत असतो, असं पडलेलं असं संध्याकाळचं माहिती सगळेच पडतात.
स्नॅक्स स्नॅक्स पडले ना, पडलेला.
I mean जरा आराम करत असो.
<laughs>
तर हा माणूस नाही, हा सरळ किचन मध्ये जाणार, तो गॅस चालू करणार, परत घरात सगळी उष्णता, पण तो करतो आणि ती रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतो.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया त्याच्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.